Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील करगाव येथील चौतीस वर्षीय तरुण धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मेहुणबारे नजीकच्या गिरडा नदीच्या पुलाखाली मंगळवारी दुपारी मृतावस्थेत आढळून आला. अज्ञात वाहनाच्या धडकेत हा तरुण पुलाखाली पडल्याचं सांगितलं जात असले तरी मेहुणबारे पोलीस स्टेशनला गिरणा पुलाखाली मृत अवस्थेत आढळून आल्याने त्या स्थितीत मेहुणबारे ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद संजय काळे वय चौतीस वर्ष राहणार करगाव हा मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटाच्या पूर्वी मेहुणबारे जवळील गिरणा नदीच्या पुलाखाली नदीपात्रात मृत अवस्थेत मिळून आला. ही माहिती मिळाल्यानंतर मृताच्या नातेवाईकी नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यास मेहुणबारे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी मेहुणबारे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय डॉक्टर तरबेज खान यांनी दिलेल्या खबरीवरून मेहुणबारे पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास पोलीस नाईक नंदकिशोर महाजन हे करीत होते. मयत विनोद काळे हा मेहुणबारे येथे एका पेट्रोल पंपावर कामाला होता. त्याची रात्रपाळी होती आणि रात्रपाळी संपवून तो दुचाकीने घराकडे येत होता. त्याचा दुचाकी मेहुणबारे त्याची दुचाकी मेहुणबारे गिरणा पुलावर होती. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.